तिथे माझे बंधू बोलले की सिंगानियाची ट्रॅफिक, सर्व VIP ठाण्यातल्या लोकांची मुलं तिथे शिकतात, त्यांच्या सगळ्या मर्सिडीज ऑडीज वगैरे सगळ्या बाहेरच लागतात, बरोबर की नाही? त्या रेमंडवाल्याकडे हा पोलीस बंदोबस्त असतो त्यांना, ते VIP आणि आम्ही सर्व कोण गुरढोरं. आणि रेमंडच्या मालकाची तिथे 150 एकर जमीन आहे आदिवासींची ढापलेली, ते ग्राउंड मोकळे ठेवतात, त्या ग्राउंडवर नेऊन तिथे विद्यार्थ्यांना गाड्यांची पार्किंग झाली पाहिजे, तिथे सोय झाली पाहिजे, ती न करता त्या गाड्यांना सगळ्या ग्राउंडवरून बाहेर काढून त्या हायवेला उभं केलेलं आहे. म्हणजे हा बोगस कारभार आहे, हा जबरदस्तीचा कारभार आहे. प्रथमतः आम्ही त्या रेमंड प्रशासनाचा आणि तिथल्या ट्रॅफिक पोलीस प्रशासनाचा देखील इथे आम्ही निषेध व्यक्त करतो. आता जे CCTV लागलेले आहेत नाक्या नाक्यावर, ते आता तुमच्या बरोबर रस्त्याच्या मधोमध पण बघा खड्डे खोदलेत आणि पोल लावलेत. ते CCTV जे लावलेले आहेत, तुमच्या जेव्हा गाड्या जेव्हा काहीतरी अशा वेड्या वाकड्या दिसतील तेव्हा त्याचं चित्रण करून त्याच्यावरती आपल्याला फाईन पडणार आहे. बघा, अमेरिकेची टेक्नॉलॉजी इंडियामध्ये, आपला देश अजून 300 वर्ष मागे ठेवला यांनी. किती? 300 वर्ष. त्या ठिकाणी जेव्हा 2 किलोमीटरच्या पुढे जेव्हा रोड जातो अख्खा सरळ, तेव्हा तो थोडासा 10 डिग्री मध्ये वळतो. इथे नाक्या नाक्यावरती खड्डे, नाक्या नाक्यावरती नाके, 20-20 फुटाचे रस्ते, आणि तिथे अमेरिकेची टेक्नॉलॉजीचे आणून ते CCTV कॅमेरे लावणार आणि आपल्या सर्वसामान्य गरिबांवर हे फाईन लावणार. यांचे फाईन ऑडिओ जाणार नाहीत, यांचे फाईन मर्सिडीजवर जाणार नाहीत, पण त्या गरीब एखादा कष्टकरी मेहनत करणारा, तो झोमॅटो स्विगी करून आपल्या घराचा उदरनिर्वाह करणाऱ्याला पहिला ते फाईन मध्ये घेणार. हे शोषण आहे, ही एकेरी सत्ता आहे. ही सर्व एकेरी सत्ता जोपर्यंत आपण सर्व एकत्र होऊन उलटून पालटून लावत नाही तोपर्यंत आपला या गुलामीतून मुक्त नाहीये. आपण अविनाश जाधव आणि अविनाश जाधवनी घेतलेल्या या नेतृत्वाला आपण पुढे न्यायचा. जोपर्यंत ठाणेकर खरा लोकशाही जगत नाही तोपर्यंत अविनाश जाधव आणि त्यांच्या सर्व भूमिकेबरोबर मी स्वतः आंबेडकरी वाद्यांच्या वतीने स्वतः संदीप खांबे उपस्थित राहीन. जय भीम, जय प्रबुद्ध भारत, जय महाराष्ट्र.